नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या Soulfullife या चॅनलमध्ये भगवद्गीतेचे अध्याय चालू करणार आहोत. तर आज आपण पहिला अध्याय घेतो आहे, त्याचा सारांश आपण समजून घेऊया. पहिला अध्याय एक अर्जुन विषाद योग असं त्याचं नाव आहे. एकदा कुरुक्षेत्राच्या पवित्र भूमीवर महाभारताचे युद्ध सुरू होणार होते. एका बाजूला पांडव तर दुसऱ्या बाजूला कौरव उभे होते. रणांगणावर शंखनाद, नगारे, घोड्यांची टाप, हत्तीचा गजर, संपूर्ण वातावरण गंभीर आणि थरारक झाले होते. पांडवांकडून अर्जुन आपल्या दिव्य गांडीव धनुष्य हातात घेऊन उभा होता. त्याच्या सारथीपदी स्वतः भगवान श्रीकृष्ण होते. अर्जुनाने श्रीकृष्णांना विनंती केली, हे केशवा, माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेऊन उभा करा. मला पाहायचे आहे की माझ्यासमोर कोण उभे आहेत. श्रीकृष्णांनी रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये नेऊन उभा केला. तेव्हा अर्जुनाची दृष्टी आपल्या समोर उभ्या असलेल्या योद्ध्यांवर पडली. त्याने पाहिले, आपल्या आजी आजोबा, भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य, मामा, चुलते, भाऊ, मित्र, आप्तेष्ट आणि नातेवाईक हे सगळे शत्रू म्हणून उभे असलेले पाहून अर्जुनाचे हृदय थरथर कापू लागले. अर्जुनाच्या मनात एक भीषण प्रश्न उभा राहिला, मी माझ्याच गुरूंना मारणार, माझ्याच आजोबांना बाणाने भेदणार? त्याच्या अंगातून शक्ती निघून गेली. गांडीव धनुष्य हातातून निसटून पडले. त्याची त्वचा जळजळू लागली. तोंड कोरडे पडले. शरीर थरथरत होते. तो श्रीकृष्णांना म्हणाला, हे माधवा, मला युद्ध करण्याची इच्छा राहिली नाही. माझे स्वतःचे लोक मारून मला राज्य, सुख किंवा विजय नको आहे. तो पुढे म्हणाला, आप्तेष्टांना मारून मिळणारे राज्य रक्ताळलेले असेल. कुळनाश झाला तर धर्मनष्ट होतो, स्त्रिया भ्रष्ट होतील आणि समाज अधर्माकडे जाईल. अर्जुनाला वाटू लागले की युद्ध हे पाप आहे, अधर्म आहे. तो पूर्णपणे खचून गेला. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. त्याचे शरीर शक्तिहीन झाले. अनाथ झाल्यासारखा तो श्रीकृष्णांच्या चरणांजवळ बसला आणि म्हणाला, हे कृष्णा, मी गोंधळलो आहे. मला समजत नाही काय योग्य आहे आणि काय अयोग्य. आता मी तुमचा शिष्य आहे, मला योग्य मार्ग दाखवा. अशा प्रकारे पहिला अध्याय अर्जुनाच्या मानसिक अवस्थेवर संपतो. तो युद्धाला तयार असलेला योद्धा नसतो. तो एक गोंधळलेला, व्यथित आणि शरणागत शिष्य झालेला असतो. या अध्यायाचा मुख्य संदेश, मनुष्य सर्वात मजबूत असतानाही आयुष्याच्या एखाद्या टप्प्यावर तो गोंधळतो. जेव्हा मन खचते तेव्हाच खरा आध्यात्मिक प्रवास सुरू होतो. मार्गदर्शनासाठी योग्य गुरुकडे शरण जाणे आवश्यक असते.
जर तुम्हाला भगवद्गीतेचे अध्याय आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि श्रीकृष्णांच्या उपदेशाला आपल्या जीवनात आणा. जय श्रीकृष्ण.